रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आपल्यासारख्या बऱ्याच महिलांना लांब केस ठेवण्याची आवड असते, पण हे केस जेव्हा आपण विंचरत असतो तेव्हा बरेच केस तुटून किंवा गळून बाजूला होतात. तेव्हा हे गळालेले तुटलेले केस तुम्ही काय करता? तुम्ही त्या केसांचे काय करता? तुम्हीही इतर बाकीच्या महिलांप्रमाणेच तुमचे तुटलेले गळलेले केस इकडे तिकडे टाकता का किंवा कचऱ्याच्या डब्यात फेकून देता का? आणि जर तुम्हीही ही चूक करत असाल तर महिलांनो सावध व्हा, कारण त्यामुळे तुम्हाला तुमच्या जीवनात विविध प्रकारच्या समस्यांना सामोरे जावे लागू शकते. तुम्हीही नेहमी शारीरिकदृष्ट्या तंदुरुस्त राहत नसाल किंवा तुमच्यावर कोणी तंत्रमंत्र केले आहे का, किंवा तुमच्यावर किंवा तुमच्या घरावर नकारात्मक शक्तीचा प्रभाव जास्त असेल आणि त्यामुळे घरातील लोक नेहमी रागावलेले, चिडलेले असतात किंवा चिडचिड करत असतात आणि आर्थिक, मानसिक आणि शारीरिक समस्या झेलत असतात. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगते की ज्या महिला आपले तुटलेले केस इकडे तिकडे टाकतात तर त्यांचे जीवन समस्यांनी भरलेले होते. अशा महिलांवर नकारात्मक शक्तींचा परिणाम नेहमीच राहतो. तर महत्त्वाचा प्रश्न असा आहे की नेमकं तुटलेल्या केसांचं काय करावे? तुटलेल्या केसांना इकडे तिकडे टाकल्याने कोणत्या समस्यांना सामोरे जावे लागू शकते? तर या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. पण त्याआधी चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. मित्रांनो, जेव्हा महिलांच्या साज शृंगाराबद्दल काही बोललं जातं तेव्हा हिंदू धर्मशास्त्रातील समुद्रशास्त्र नावाच्या पुस्तकाचा उल्लेख होतो. या पुस्तकात महिलांबद्दल अनेक गोष्टी सांगितल्या आहेत. यात महिलांच्या चालण्या बोलण्यापासून त्यांच्या साज शृंगारापर्यंत सर्व महत्त्वाच्या गोष्टींचा उल्लेख केला गेला आहे. समुद्रशास्त्रात असे सांगितले गेले आहे की महिलांना लक्ष्मीचे रूप मानले जाते. महिलांचे केस हे केवळ त्यांच्या सौंदर्याला चार चांद लावतात असे नाही, तर ते लक्ष्मीचे प्रतीक मानले जातात. ज्या महिलांचे केस लांब असतात त्यांच्यावर माता लक्ष्मीची विशेष कृपा राहते. अशा महिला त्यांच्या जीवनात विविध प्रकारे प्रगती करू शकतात. पण तुम्हाला माहीत आहे का की बऱ्याचशाच महिला त्यांच्या केसांशी संबंधित अनेक चुका करतात, ज्यांचे परिणाम त्यांना सहन करावे लागतात. अनेक महिलांना हे माहीत नसते की त्यांनी कोणत्या दिवशी केस धुवावेत आणि कोणत्या दिवशी नाही. महिलांना हेही माहीत नसते की त्यांनी केस कधी कापावेत आणि कधी नाही. डोक्याच्या केसांशी संबंधित जे काही नियम आहेत त्याकडे महिलांकडून दुर्लक्ष केले जाते. आपल्या हिंदू धर्मात अशी मान्यता आहे की आठवड्यातील 7 दिवसांपैकी काही विशेष दिवशी महिलांनी केस धुतले किंवा कापले तर ते त्यांच्या कुटुंबासाठी शुभ ठरत नाही. तुम्ही अनेकदा ऐकले असेल की मंगळवार, गुरुवार आणि शनिवार या दिवशी केस धुवू नयेत किंवा कापू नयेत. त्यासोबतच अमावस्या, पौर्णिमा आणि एकादशी हे काही विशेष दिवस सांगितले गेले आहेत. या दिवशी केस धुणे किंवा कापणे वर्ज्य मानले जाते.
ज्योतिषशास्त्र सांगते की या दिवशी चंद्र उच्च किंवा नीच स्थितीत असतो, त्यामुळे तो आपल्या मनावर आणि मेंदूवर परिणाम करू शकतो. त्याचा परिणाम केवळ आरोग्यावरच होत नाही, तर जीवन आणि कुटुंबावरही होतो. सोमवारी सौभाग्यवती महिलांनी केस धुणे किंवा कापणे टाळावे, कारण त्यामुळे त्यांच्या पतीच्या प्रगतीत अडथळे येतात. त्याचप्रमाणे मंगळवारी केस धुतल्यामुळे कुंडलीतील मंगळ ग्रह कमजोर होतो, ज्यामुळे संबंधित समस्या उद्भवू शकतात. शुक्रवार हा केस धुण्यासाठी आणि कापण्यासाठी शुभ दिवस मानला जातो. हा दिवस माता लक्ष्मीचा असतो. शुक्रवारी केस धुतल्याने शुक्रदेव आणि माता लक्ष्मीची कृपा प्राप्त होते, ज्यामुळे घरात सुख, संपत्ती आणि वैभव वाढते. सोबतच शनिवार आणि रविवारच्या दिवशीही महिलांनी आपले केस धुणे टाळावे, कारण तुमच्या कुंडलीत शनी, राहू आणि केतू कमजोर होऊ शकतात, ज्यामुळे तुमच्या जीवनात शारीरिक, मानसिक आणि आर्थिक अनेक प्रकारच्या समस्या येऊ शकतात. याशिवाय अमावस्या, पौर्णिमा आणि एकादशी सारख्या काही विशेष दिवशीही महिलांनी आपले केस धुणे टाळावे, कारण हे दिवस केस धुण्यासाठी शुभ मानले जात नाहीत. आता पाहू महिलांनी आपले केस कधी कापावेत. तर समुद्रशास्त्रात असे सांगितले गेले आहे की महिलांनी आपले केस कापायलाच नकोत, कारण महिलांचे केस लक्ष्मीशी संबंधित असतात. तुमचे केस जितके लांब असतात तितके तुमच्याकडे धन, संपत्ती आणि ऐश्वर्याची वाढ होत असते. पण जर तुम्ही तुमचे केस कापता तर लक्षात ठेवा की तुमचे केस अशा ठिकाणी टाकू नका जिथे कोणाच्या पायाखाली येतील. तसेच तुमचे केस मोकळेही ठेवू नका. महिला आपल्या रोजच्या आयुष्यात रोजच केस विंचरतात, त्यामुळे अनेकदा केस तुटतात. महिलांचे ते तुटलेले केस अनेकदा कचऱ्यात किंवा रस्त्यावर फेकले जातात. महिलांनी हे जाणून घेणे गरजेचे आहे की त्यांच्या केसांचा वापर तंत्रशास्त्रात केला जाऊ शकतो. ज्या महिला आपले केस इकडे तिकडे टाकतात त्यांचे केस जर एखाद्या तांत्रिकाच्या किंवा नकारात्मक शक्तीच्या हातात गेले तर त्याचा चुकीचा उपयोग होऊ शकतो. केसांचा वापर वाईट शक्ती तुमच्या विरुद्ध करू शकतात. अनेक तांत्रिक लोक महिलांच्या केसांचा वापर वशीकरणासाठी करतात. याशिवाय तंत्रशास्त्रात त्यांच्या शक्ती सिद्ध करण्यासाठीही महिलांच्या केसांचा वापर केला जातो. महिला जेव्हा त्यांचे केस विंचरतात किंवा बांधतात आणि त्यातून जे केस गळतात किंवा तुटतात ते केस गोळा करून जमिनीत पुरावेत किंवा मातीमध्ये दाबून ठेवावेत. जर ते शक्य नसेल तर केस कचरा टाकताना त्या केसांवर थुंकावे. असे केल्याने कोणताही तांत्रिक किंवा वाईट शक्ती तुमच्या केसांचा वापर करू शकत नाही.
तर मित्रांनो, अशी अपेक्षा करते की मी या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या गोष्टी तुम्ही तुमच्या जीवनात नक्कीच अवलंब करणार. पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही तुमचे केस इकडे तिकडे फेकाल तेव्हा अनेक वेळा विचार कराल. व्हिडिओमधील ही माहिती अवलंब करून तुम्ही तुमच्या जीवनात येणाऱ्या अडचणींवर मात करण्याचा नक्कीच प्रयत्न कराल. तर मित्रांनो, आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय श्रीराम. जय श्री हनुमान. जय श्री कृष्ण. जय.